नहीं, काट लेगा, काट लेगा, सोहेल काट लेगा. अबे काट लेगा.
रिक्षात मुलं खेळत होती. त्यावेळी एका व्यक्ती पिटबुल कुत्र्याला घेऊन फिरत होता. पिटबुल कुत्रा बघून मुलांना आनंद झाला. ती पिटबुल पिटबुल म्हणून ओरडू लागली. मग मालक कुत्र्याला घेऊन रिक्षात शिरला. इतर मुले पळाली, पण एक मुलगा रिक्षातच अडकला. मालकाने कुत्र्यावर येऊ लागला म्हणून मुलगा ओरडू लागला. कुत्रा मुलाला चावताना पाहून त्याला पकडण्याऐवजी मालक हसू लागला. ही संतापजनक घटना मुंबईतील घाटकोपरमध्ये घडली. व्हिडिओ समोर आल्यानंतर लोक यावर संताप व्यक्त करत आहे. दरम्यान कुत्र्याच्या मालकाची ओळख पटली असून त्याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.